शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने यावर्षी दहीहंडी महोत्सवाचे आयोजन कल्याण येथील शिवाजी चौकात करण्यात आले होते. सकाळपासूनच गोविंदा पथकांनी सलामी देण्यासाठी हजेरी लावली होती. दहीहंडी फोडण्याचा मान श्री गणेश मित्र मंडळ गोविंद पथक कल्याण कोळीवाडा या गोविंद पथकाने मिळवला. त्यांना सन्मानचिन्हे व रोख बक्षिसे देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दहीहंडी महोत्सवाला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, आमदार विश्वनाथ भोईर, शांताराम मोरे, जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, अरविंद मोरे, उपनेत्या विजया पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, संघटक छायाताई वाघमारे, माजी नगरसेवक जयवंत भोईर, सुनील वायले, विद्याधर भोईर, मोहन उगले, सुनील खारूक, गणेश जाधव तसेच प्रतीक पेंडकर, योगेश पाटील, अनिरुद्ध पाटील, विजय देसेकर यांच्यासह शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक या दहीहंडी उत्सव बघण्यासाठी उपस्थित होते.
शिवसेना कल्याण शहर शाखेतर्फे सतत अठरा वर्ष दहीहंडीचा हा उत्सव कल्याण शहरामध्ये एका जोमाने, एका जोशामध्ये उत्साहात या ठिकाणी पार पडत आहे.
झालंय. नेवाळी ना, दोन मिनिटं बाईट चालू आहे. नेवाळीनंतर जय हनुमान.
आपण बघत असाल की अलोट गर्दी या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेनेच्या कल्याण शहर शाखेच्या दहीहंडीला जमलेली आहे. लोकांचा अतूट प्रेम या ठिकाणी हे होत आहे. आज लोकांमध्ये या ठिकाणी उत्साह आहे, अतिउत्साह आहे आणि आज आपण बघत असाल एकशे चाळीसच्या वरती या ठिकाणी दहीहंडी पथकाने मुली पण आहेत आणि पुरुष पण आहेत, लहान मुलं आहेत, या सर्वांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. संरक्षण संरक्षण पट्टा, बेल्ट पट्टा जो आहे, त्या संपूर्ण संरक्षण पट्टा सुद्धा या ठिकाणी केला आहे.
चला.
गव्हर्नमेंटनी पंधरा लाख पर्यंत या ठिकाणी विमा या ठिकाणी गोविंदा पथकांच्या अं, सर्व खेळाडूंना दिलेला आहे. त्यामुळे सरकारने सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारे चांगल्या पद्धतीने मदत गोविंदा पथकांना केलेली आहे आणि सरकारने हा खेळ जो आहे हा खेळ म्हणून डिक्लेअर केलेला असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये कबड्डीनंतर या महाराष्ट्राच्या मातीचा, महाराष्ट्राच्या लोकांचा, महाराष्ट्राच्या तरुणांचा हा गेम जो आहे याला मान्यता मिळाली.
जय हनुमान, हिंद गर्जना आणि भाल. जय गर सांगितलंय. जय हनुमान, हिंद गर्जना आणि भाल.
Bureau report, Indian T V news.